मित्रांनो, हे बघा, आता आपण चाललाव खंय माहिता, पहिला आधी जातलो किंजवड्याची जी पावनाई आई या त्या दर्शनासाठी. तर आपल्या एक आपले सबस्क्रायबर आहेत पालकर म्हणून, तर त्यांनी सांगितलं नाही होता मागच्या वर्षीच, पण मागच्या वर्षी आमका काही जाता येईला नाही. तर ह्या वर्षी आपण ठरवलेला असा की तुमका नऊ देवींचा दर्शन घडवणार देवगडमधील. नऊपेक्षा जास्तच होतले, कारण काही ठिकाणी आम्ही जात आहोत, थंय अजून वेगवेगळे देवी पण असतात, ते पण तुमका बघूक मिळतात. मी, श्रावणी, स्वर हाय कर आणि स्वर बसलाय मागे. त्याची फेवरेट सूट आहे, त्याची फेवरेट सीट आहे एकदम मागची, बघा थंयच बसता तो. माहिता काही काय म्हणतात का नाही नाही बेकर नको पुढे.
बेकर कोंडामा.
तर आता आम्ही पोचलो कोंडाम्यात आणि कोंडाम्यात काय हा तुमका माहितीच असतला. आता कोंडामा ओळखला जाता बाळूमामांच्या मंदिरामुळे. तर या बघा, हयच उजव्या साईडीक बाळूमामांचा पण मंदिर हा. जो कोणी इला नाही आणि कोणा घेऊचा असत तर लक्षात ठेवा. या बघा,
अमावस्येकाने खूप गर्दी असते इकडे.
अमावस्येकाने खूप गर्दी असता आणि प्रसाद वगैरे पण असता.
हा, प्रसाद असता आणि आंबील असता.
आंबील पण भारी लागता. आमच्या बाबून मागच्या वेळी किती खाल्यान. तर चला आता आपण लिंग किंजवड्यात जातलो खंय ना माहिता, लिंगडाळीत ना आतमध्ये घुसान जातलो, तसं मी तुमका थोडा थोडा दाखवीन. तर हे बघा मित्रांनो, आता हय आम्ही लिंगडाळीत ना
Turn right onto Kankeshwar Road, Kankeshwar, Talewadi Road.
आतमध्ये टर्न मारलो आणि हायना जरा पुढे गेलास की तुमका एक लेफ्ट टर्न लागतलो.
Continue on Kankeshwar Road for two kilometers.
जेंक एका बोलान दे, एका बोलान दे,
ही बोल महत्वाचं.
ही बोलणं महत्वाचा. हायना जरा पुढे गेल्यावर तुमका ना किंजवड्यात जर जायचं असत, किंजवड्याच्या पावनाई देवी आईचं जर दर्शन घ्यायचं असत तर हायना तुमका लेफ्ट मारूचो लागत. आणि आम्ही हायनाच पुढे जातलो आमची जी ही आ कुलदैवत हेदुबाई खुडीत, तर आम्ही थंय जातलो दर्शनासाठी.
ह्यो देवी ह्यो तो
थोडो रस्तो खराब हा आणि हय जवळच मंदिर आहे त्या साईड का. आता बघा तकडी, आता आपण तकडी जाऊया डायरेक्ट.
काय समजत नाही.
रस्तो बघण्यात काय मजा नाही ना, डायरेक्ट थंय गेल्यावर दाखवूया. आणि भाया बाजूक भात हा मस्तपैकी भात शेती.
भात शेती.
आणि आमचो आणि आमचो म्हातारो खोकता बाहेर घ्या.
आणि साप
चला जाऊया आणि चला आमच्यावर तुम्ही पण आईचं दर्शन घ्या.
रस्ता आला.
किंजवड्याची पावनाई देवी आई, आई आपले सबस्क्रायबर आहेत, त्यांनी आपल्याला सांगितलं नाही होता, तेव्हा त्यांच्या एका मान ठेवून आता आपण थंय जात आहोत. आणि नवरात्रीत आईचं दर्शन घ्या घेऊक आमका मिळतं, ह्या आमचा सौभाग्यच असा.
दहा दिवस गेलो ना.
चला डायरेक्ट थंय गेल्यावर भेटूया. I think काहीतरी गफलत झाली, कारण मी प अजून एवढ्या ह्याच्यात एवढ्या वर्षात कधी किंजवड्यात गेले नाही आहे. पण हय पावनाई देवीचा मंदिर आहे. आता आम्ही आहे ना गावात पण जातलो, किंजवडे गावात आहो, तर थंय पण जाऊन आपण दर्शन घेऊया. I think आपलं ह्या चुकलेला, पण काय नाही, आता हय आईच्या थंय इलाव तर आईच्या थंय आपण पाया पडूया, दर्शन घेऊया. तुम्ही पण दर्शन करा. या बघा, ह्या एवढासा छोटासा मंदिर असा बघू शकतास तुम्ही.
तर आईचं दर्शन घेऊया. श्री पावनाई देवी माते की जय. मंदिर हया, पण I think जे आपले सबस्क्रायबर सांगत होते त्यांच्याशी माझा पूर्ण प्रॉपर कॉन्टॅक्ट झाला नाही. तर बघूया आता आपण किंजवड्यात जातलो थंय ना बघूया आपल्या काही मंदिर दिसला तर थंय आपण तुमका दाखवूया. मित्रांनो, आता जर तुम्ही पावनाई देवी आईचा मंदिर बघितला, आता मी बाहेर येऊन पण विचारलं की म्हटलं किंजवड्यामधला पावनाई देवी मंदिर ताच हा काय, तर माका थंय ताच सांगितलं आणि की किंजवड्यामधील ज्या प्रख्यात पावनाई देवी मंदिर आता ह्याच हा. तर कारण मी स्पेशली की आता एवढं ऐना सांगूचा म्हणजे मी स्पेशली कधी किंजवड्यात आत्तापर्यंत गेले नाही आहे, त्याच्यामुळे माकाही माहीत नाही की किंजवडा गावात हा की नाही. आता मी हय दोघा तिघांका विचारले, त्यांनी म्हटलं किंजवड्याचा पावनाई देवी आईचा मंदिर, तर ते म्हणतात की आता जर तुम्ही गेलात ना ताच प्रख्यात मंदिर असा. तर काही असू दे, पावनाई देवी आईचा आपला दर्शन झालेला. आणि आता आपण हैना जाताला सरळ खय तर
आम्ही दोघा उतरला नाही कारण अं, पुरासा जंगल होता आणि झाडात म्हणजे असं रानबीन सगळं वाढलेलं होतं, भीती वाटायला लागली, आजूबाजू कोणच नव्हतं. हेच गेले आणि दर्शन घेऊन येते. आम्ही दोघा जण गेला होतो.
तर आता आपण ते मागे बसलो हो कसं
याचा काय चाललं आता बघाय का आणि बरा नाही हा. आणि शाळेत ठेवलेलो
आणि एका शाळेत ना ठेवला हो घराकडे, तर टीचर बघतातच.
खोकलो लागलो हा, ताप येता.
तर आता आम्ही हैना खंय जाताला माहिती डायरेक्ट हेदुबाईकडे. हेदुबाईक जाताना आपण खंय ना जातला, कामता लागतला पहिला आणि त्याच्यानंतर आपण जाताला पुढे दाबल्यात ना जाऊया, म्हणजे अकडना रस्तो खराब असतलो ना म्हणून माहित दाबल्यातले असतील ना आपले सबस्क्रायबर.
दाबला माहिती आहे का? दाबला आई
आपण कामत्यात होता आणि हैना आपण आता पुढे जातालो हेदुबाईसाठी. तर मित्रांनो, आपण ज्या पावनाई देवी आई मंदिरात गेलेलो ना, पावनाई देवी आईच्या मंदिरात, तर वेगळा होता. हैना आपण आता किंजवड्यात नंतर येताना जातलो आणि जा मेन आपल्याक सांगितलेला होता ना मंदिर, आपण थंय दर्शन घेतला, कारण थंय पण ते लोकल काकी होते, पण त्यांका त्याबद्दल काय माहिती नव्हता. दुसऱ्या एका माणसाक विचारलं त्याका पण त्याबद्दल काय माहिती नव्हता.
पण गावातल्या मंदिराचा माहिती असं बघ.
पण शेवटी आज आमच्या नशिबात हा की आम्ही पावनाई देवी आईच्या मंदिरात थंय जातलो. एक पावनाई आई देवी तर झालीच अनायशाने, नाही तर आम्ही थंय कधी गेला असता, पण त्याच्यामुळे तुमका पण भोग मिळाला. आणि आता आपण जातलो डायरेक्ट हेदुबाई. हेदुबाई असा आमची कुडीमध्ये आमची कुल दैवता ती, तर तिच्या दर्शनाक तर जाणं आमका भाग पडताच.
कैसा दिला मम्मी भात व्हायचे.
खूप मस्त मस्त हा मंदिर, तुम्ही बघा आता व्हिडिओमध्ये. दाबलवाडी म्हणून ह्यो चढाव जरा वरती चढा नेलास की तुमका दिसतली.
थांबा, रिफ्लेक्शन सगळा उन्हामुळे पडला.
आणि हय आता आपण जातालो दाबल्या मार्गे, असं म्हणतात दाबल्या म्हणतात, दाबल कोण म्हणत दाबला.
ती मगाशी बाबा तुझ्याकडून पाणी मागवलेलं.
काय होतं असा.
तर हायना रस्तो बरो हा, त्या साईडने थोडं खराब हा, त्याच्यामुळे आम्ही हायनाच जातो.
पाणी.
सगळे आता कोकणात काय चालू आहे माहिती आहे ना, भात कापणी, आणि नवरात्री बरोबर भात कापणी पण चालू आहे. तर हे बघा भाता सगळी तयार झालेली आहेत आणि सगळीकडे पण हेंका मानू गोया एवढ्या उन्हात एवढा भयानक ऊन लागता ना.
आणि एवढा ऊन पडला नाही लोक म्हणजे गाडीत आमका हैराण होऊन गेला. कशी काय लोका भात कापतात एवढ्या उन्हात.
आम्ही अर्धा तास झालो.
नाही, आपल्या सवय नाही तर नाहीच राहू शकतो. तर आता आपण पोचतलो काय माहिती वागदेवाडीत, थंय खुडी आणि खुडीतच आपल्या आईचं मंदिर असा. तर आम्ही आता पोचला आमच्या कुलदेवते आईकडे, हेदुबाईकडे. तर आता श्रावणी ओटी वगैरे घेता. हो बघ आतमध्ये. आणि आमच्या मंदिराचं काहीतरी काम चालू असं आहे बघा. त्या आईचं श्रीदेवी हेदुबाई आणि काहीतरी काम चालू आहे आता इथे, बघू शकतास.
मंदिर आहे आमचं.
भ भ भ खंय फेकलं जा. तर बघू शकतास बघा बांधकाम चालू हा. एक काही वर्षातच तुमका
चला तू विचारा जाऊ गेला तरी.
हम्म. हवे ना या
देवीक लावत होता ना.
काय हा? आम्ही काय सांगणार, मोबाईल मध्ये पा- पाठवलेले तर काहीतरी देऊळ आहे ना, ओपन हा, फक्त कमानी येते का, संपूर्ण ओपन हा. तर त्यांनी
पैकी आमच्या कुलदेवतेचा आईचं दर्शन म्हणजेच हेदुबाई आईचं दर्शन झालेलं असा. आणि हैना आम्ही जातलो आता किंजवड्यातली जी पावनाई देवी हा त्या हेका जातलो. आणि उद्या उद्या आम्ही जातलो शिरगावच्या पावनाई आई. मग तुमचे ते आपल्या देवगडातले जे नऊ देवी आहेत ते पूर्ण होतले, ते तुमका सगळा बघूक मिळतले या व्हिडिओ त्याचा. बाहेर किती गरम होता श्रावणी, भयानक.
भयानक गरमी आहे तशी ऑक्टोबर म्हणजे म्हणतात ना.
मग ती कशी कामं करतात नाही, ती कामं करतात ती.
हो भरपूर अशी काम. आणि आज आपण इलेला आहो आपल्या हेदुबाईच्या दर्शनासाठी. आमची कुलदेवी आहे जोयलांची हेदुबाई कोडीत. तर किती दिवस येवताच होता, तर आज बाबूक बरा पण नव्हता आणि म्हटलं घरात ठेवलेला होता का, तर म्हटलं जाऊन येऊया, कारण आम्ही काय दोघा पण इला असतो पण आमका बाबू हो होतो बरोबर.
आणि कसं कुलदेवता आईच्या दर्शना घेऊचा तसं आम्ही सगळी असा गोया ना, त्याच्यामुळे मग म्हटलं बाबू अनायसे गाज घरात होतो तर तेका पण घेऊन इला. तर मस्त दर्शन झालं. आणि आमच्या देवा देवळाचा काहीतरी रिनोव्हेशन चालू असा.
मस्त दर्शन झालं आणि आता मंदिराचं काम चालू आहे.
खरंच एक नवीन रूपात आपल्या आईचा मंदिर आपल्याक दिसतला, तर आपण आपण बघूच. तर चला, हो सप्तो असता, आम्ही सप्त्याक येत आहोत दरवर्षी.
आणि आता आपण येऊ ना जत्रेक, जत्रा असता पाच दिवसाची
आणि आता आम्ही आहे ना जातलो किंजवड्यात, किंजवड्यातल्या पावनाई देवी आईचं दर्शन घेऊन आम्ही जातलो डायरेक्ट घरात. चला जाऊया डायरेक्ट
घरात,
नंतर घरात, आधी मंदिरात.
आधी मंदिरात.
मित्रांनो किंजवड्यामधला जा पावनाई आईचा मंदिर जा आपल्या सबस्क्रायबरने सांगितलेला, आपण त्या मंदिरात दर्शनासाठी इलेले आहोत. आणि इथून आम्ही जाणार डायरेक्ट घरी. तर बघू शकतास तुम्ही मंदिर. तर आतमध्ये जाऊया, आईचं दर्शन घेऊया आणि इथून निघूया.
तर श्रावणी नोटी वगैरे घेतल्या ना आणि आता आपण मंदिरात जातो आणि मंदिराचं आहे पण मंदिराचं काम चालू असा आणि खूप मोठा मंदिर आहे हा.
आपल्या सबस्क्रायबरांनी सांगितलं आणि किंजवड्याचं मंदिर दाखव त्याच्या त्यांच्या
तर तुम्ही किंजवड्यात ना कोण जर ह्यो व्हिडिओ बघत असता जास्तीत जास्त शेअर करा, कारण माका स्वतः या मंदिर माहिती नव्हता, असाच बऱ्याच जणांना माहिती नसा, जेणेकरून तुम्ही शेअर केला असता त्या सगळ्यांपर्यंत या
त्यांची परमिशन असली तरच घेऊ.
मंदिर जायत. आणि मंदिराचं काम चालू आहे, तुम्ही बघू शकतास.
म्हणजे आधी विचार ऐकलं नंतर थांब विचारा तिथं
तर बांधकाम चालू आहे.
विचार
असू दे. छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे इथे. तर महाराजांच्या तिथे आपण नसतं मस्तक होऊया. भाऊ महाराजांना मुजरा कर, कसा करतात माहीत आहे ना? हां कर, हां. तर मित्रांनो तोपर्यंत हे पुढे एकांचा गाराणा चालू आहे, तोपर्यंत आपण मंदिर बघूया. तर मस्तपैकी मंदिर बनवलेला हा आणि नवीनच असा, आणि एकदा काय हे कलर झालो की त्याच्यानंतर कसला भारी वाटतला आता बघा, खूप सुंदर हा. आणि किशोर पालकर म्हणून आमचे सबस्क्रायबर आहेत, त्यांनी सांगितलं नाही, मागच्या वर्षी पण सांगितलं नाही होतं, पण योग जमला नाही काय श्रावणी, पण ह्या वर्षी आपण देवीच्या दर्शनासाठी इलेले आहोत. आणि बघू शकतास तुम्ही सजावट वगैरे मस्त झालेली आहे. तर आता श्रावणी ओटी भरून घेत,
त्याला म्हणा त्याला म्हणा त्याला त्याला घेतले
तर ओटी भरून घेता.
पिशवी कसले पिशवी कशी कसले तो पिशवी वर तुझी दिले हिजे काम तर होया वा पिशवी कसले तो हम्म नाही ते बाटली बाटली कसं झाले पिशवी पोळ.
असा देवीचा रूप बघितला तुम्ही आणि खूप मस्त असं दर्शन झालं. तर आपण एक ड्रोन शॉटमध्ये आपण ह्या बघूया की मंदिर कसा दिसतं आता बाहेरून वरून आकाशातून. काम झाला की त्याच्यानंतर पण आपण एकदा येऊ आणि तुमका दाखवू की एक नंबर दिसतला मंदिरा, कारण जा बांधकाम आपल्याला दिसता त्याच्यामुळे जर एकदा कलर लागल्यानंतर एक नंबर दिसतला मंदिर आणि खूप मोठा असा मंदिर असा. तर एक लगेच आपण थोड्याशा ड्रोन शूटमधनं बघूया. तर हे बघा मंदिर, बघूया कशी मारतोस ते.
कोणत्या तरी मंदिरात गेला.
आणि अशी सपोर्टिव्ह माणसं भेटली ना तर खूप भारी वाटतं.
हो, तर या बघा मंदिर ह्या असा बनतला आणि खयच्याही मंदिरात गेला ना अशी सपोर्टिव्ह माणसं असली ना ते सगळं सांगतात, या बघा ह्या असा बांधूचा ह्या करूचा, पण उगाच करतात ना विरोध, त्या विरोधात काय कारण नसता.
हा हा तर भारी वाटतं. आणि काय काय लोक असतात ना ती एकदम विरोध करणार असे तसे करून काही म्हणजे काय ते अर्थ असता काय समजत नाही त्या गोष्टींचा.
हां हां मार बघूया.
आता बॅल वाजवत होते.
हां नाही ना बघूया कशी वाजवतात.
खुशी रे
हां
बरा नाही ना. हा? तयार झाला.
मंदिर ह्या असा दिसतला पण चित्रात आणि प्रत्यक्षात कसा असतो तर आम्ही तुमका दाखवू. जय सद्गुरू. श्रावणी मस्तपैकी दर्शन झाला आणि ह्याच व्हिडिओमध्ये तुमका शिरगावच्या पावनाई आईचा पण दर्शन होता, त्याच्यामुळे व्हिडिओ हय सोडू नको. आणि त्या दर्शन आम्ही उद्या घेतला पण व्हिडिओ एकत्रच टाकतला. आणि अशा प्रकारे तुमचा व्हाईट देवस्थानेश्वर इनामदार देवस्थान किंजवडे, तर ह्या मंदिराचं या बघा काम चालू असा.
आणि आजचो कलर हा पांढरो.
आणि जर कोण दानशूर व्यक्ती सढळ हस्ते जर मदत करीत असा तर डायरेक्ट जीपे नंबर दिलेला हे बघा, ह्या नंबरवर तुम्ही जर काही एक मदत करूची असा जीर्णोद्धारासाठी किंवा या मंदिर चालला त्याच्या कामकाजासाठी तर तुम्ही ह्या नंबरवर डायरेक्ट जे काय तुमच्या शक्य असतील तर ते तुम्ही पाठवू शकतास. आणि सगळे कॉन्टॅक्ट नंबर वगैरे बँकेचे डिटेल्स पण आहेत, बँकेचे डिटेल्स पण तुमका ह्या ह्याच्यात दिसतले. बघा खूप छान असा मंदिर बांधूचा त्यांनी एक ह्या घेतलेला, त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी मदत करूया. तर थंय तुम्ही ह्या करून त्यांच्याशी संपर्क पण पण करू शकतास की कसो कामाचो आढावा काय विषय हा कसो हा तो. तर खूप सुंदर असं मंदिर आहे, तुम्ही ड्रोन शॉट पण एन्जॉय केलास. तर चला गरम बघा काय झाला आता, जाऊन पहिलं एसीत बसतोय.
मुंबई पन्नास पन्नास हजार रुपये लागतात.
तर हाय ना आता काही जाऊया माहिती, डायरेक्ट आता जाताला आपण दुसऱ्या शिरगावच्या पावनाई देवीच्या मंदिराच्या आईच्या दर्शनासाठी. तर चला गरमीन मी काय पण बोलते माका काय समजत नाही, डायरेक्ट जाऊया आता.
मग म्हटलं तुका सांगूया.
आज आधी घरात जाऊया, उद्या आपण ते दर्शन जातात, पण तो व्हिडिओ ह्याच्यातच येतो. Bye bye.
मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलास, एक सुरुवातीक आपण गेला होती पावनाई देवी, चुकून मंदिरात गेला पण आईन दर्शन घडवल्या. त्याच्यानंतर आम्ही गेलो आमच्या हेदुबाईसाठी आणि तुमका मी बोललेलं आहे. त्याच्यानंतर आपण गेलो किंजवड्यातल्या पावनाई देवीकडे. तर तुमका मी तेव्हाही बोललेलं त्या व्हिडिओत की याच व्हिडिओत आपण पुढे कंटिन्यू करत आलो. तर हे बघा, आज दुसरा दिवस हा, आजचो कलर हा लाल. तर आता आम्ही जातलो शिरगावची जी पावनाई आई हा, तर त्या मंदिरात जातलो. तर चला तुम्ही पण आमच्यावर आणि पावनाई आईचा दर्शन घ्यावा.
हा
नाही तर हे बघा, आता आपण पोचलाव पावनाई देवी आई मंदिराकडे. हा व्हिडिओ तुम्ही या मंदिर बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितला असेलच, कारण शिरगावची ग्रामदैवता असल्यामुळे आम्ही अकडी वार्षिक ओटी म्हणा किंवा सप्ताहिक अशी ओटी वगैरे भरतच असता. ह्या असा आईचा सुंदर मंदिर.
नारळ पण नाही ना.
आपण इला शिरगावच्या पावनाई देवी आईच्या मंदिरात. जर कोणी बघला नसत, नवीन सबस्क्रायबर असत तर त्यांनी बघून घ्यावा आणि दर्शन घ्यावा. मी पण उचलायचं आहे, थांब तिथे आतमध्ये तरी चल. धावत जाऊन घंटी वाजवणार आहे. खाली पायरी दिसते ना, हां हां, आमच्यावर तुम्ही पण दर्शन घ्यावा. हे ये पाया पडायला. की सुंदर अशी आपली पावनाई आई आहे आणि बघू शकता आज सहावी महाना. पाया पड, हात जोड, जय सद्गुरू कर. कशाला वाजवतो आहे? हा काय रे, मस्त दर्शन झालं ना?
हम्म.
हा का आलं? नको, आवाज येतो ना मोठ्याने. हो हो मस्त ना मोठो एरिया.
आमचा तो शिरगाव शिरगाव त्याला सगळ्यात चांगला वाटतो.
कसो धावता तो बघ. जय सद्गुरू. पुढे पुढे
नवदेवींची सिरीज चालू आहे आणि नवदेवींची सिरीज चालू आहे आणि माझ्या माहेरच्या देवीचं दर्शन करवणार नाही असं तर होऊच शकत नाही. तर आज आम्ही इला आमची शिरगावची पावनाई देवी आई.
ह्या कायदा बघा मित्रांनो.
अरे ऊन लागता ना म्हणून.
<laughs>
तर नवदेवी आपण फक्त देव देवगड तालुक्यातले नवदेवी दाखवचे प्रयत्न केला. तर असं दाखवचं असं तर आपल्या जिल्ह्यात असे खूप देवी आहेत आणि देवगडात पण भरपूर आहेत.
आणि देवगडात पण अजून होत.
पण आम्ही कसा एक टार्गेट ठेवला की नऊ देवींचा दर्शन नवरात्रीत तरी तुमका करायचा. आणि ही आपली शिरगावची पावणे देवी आई हा, तर त्याच्यानंतर आपले नवदेवी दर्शन कंप्लीट होता. तर तुमका ही सिरीज कशी वाटली ती नक्की सांगा, कारण खूप मेहनत घेतला. व्हिडिओ आणा तो जास्तीत जास्त शेअर करा, त्याच्या म्हणजे जे मुंबई मुंबई कोण असतील त्यांच्यापर्यंत पण हे सगळा पोचत आपल्या गावचा सगळा. तर चला
आणि मित्रांनो शेअर तर कराच आणि ह्यापैकी तुमची देवी खयची म्हणजे तुमचा गाव खयचा, त्या देवीच्या ह्याच्यात लागता की नाही, तुमची कुलदेवता ग्रामदेवता काय असात ता कमेंट करू या करू नको, आमका वाचूक बरा वाटत.
ब्लॉग सुरुवात करूया.